रेड कार्पेटवर येण्याआधी माझ्या हाती पर्स होती, एका हातात मोबाईल फोन होता. बरं तो माझा नव्हता, मॅडमचा होता. आणि याच्याचसाठी आहे मी. खरं तर आम्ही दोघेही प्रचंड भारावून गेलोय. जी आमच्या डे वन पासूनची जर्नी होती ती आम्हाला खरंच स्टेजवर गेल्यानंतर मलाही आठवली आणि हिलाही आठवली.
तिथे गेल्यानंतर जेव्हा ते असं एकदम ब्लास्ट झाला ना, त्याच्यानंतर मला रडायलाच आलं की कदाचित पप्पा असते तर त्यांनी हे बघितलं असतं की नाही मुलीने करून दाखवलं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आहे आणि कोणी एंट्री मारली तर तुम्ही पाहू शकता, एक सुंदर जोडप्याने एंट्री मारली. कसे आहात दोघे?
एकदम फर्स्ट क्लास, खूप छान.
मस्त एकदम.
दोघे खूप कमाल दिसताय. म्हणजे किती दिवस ठरवलेला हा लुक आहे खरं तर.
बघा बघा,
काही नाही, एका तासात डिसाईड केलेला हा लुक आहे.
कारण आम्हाला सुट्टीच नाहीये.
कारण हो, कालपर्यंत 8:30 पर्यंत आम्ही शूटच केला, आम्हाला सुट्टी नव्हती. सो असंच कॉल करून करून डिझायनर्सला हे हा लुक हवाय, तो लुक हवाय, ज्वेलरी अशी हवी आहे, तशी हवी आहे, असं करून करून फायनल एका तासात केलेला हा माझा तरी लुक आहे.
हो हो.
सेम याचं पण तसंच.
मालिकेत जे आपण बघतो ना तसंच इथेही घडतंय. हरीश रेड कार्पेटवर का आला हे आता त्यालाच विचारते, का आलास रेड?
रेड कार्पेटवर येण्याआधी माझ्या हाती पर्स होती, एका हातात मोबाईल फोन होता. बरं तो माझा नव्हता, मॅडमचा होता.
सो आताही
हे बघा, हे सगळं माझ्या हातात असतं आणि याच्याचसाठी आहे मी.
बरोबर.
पण मला एक सांग, एवढा सुंदर लुक केला, हरीशकडनं काही कॉम्प्लिमेंट मिळाली आहे सिंचनाला?
मी उतरल्या उतरल्या तो पाठी असं म्हणजे बोलत होता सगळ्यांसोबत, उतरल्यानंतर आरती आली वगैरे वगैरे, त्याच्यानंतर त्याचं असं आणि अशीच रिॲक्शन होती त्याची. आणि काय तो कायम असाच असतो.
ठीक आहे.
मी म्हणजे मी किती चांगली दिसो किंवा नॉर्मल दिसून दे, त्याचं असंच असतं, वाव सिंचू किती छान दिसतेस तू, असंच असतं. म्हणजे तो खूप असा उत्साहित असतो आणि मला पण तसंच ठेवतो तो की हॅपी राहा.
नाही, खरं तर मला असं वाटतं की सिंचनाच्या सौंदर्याला शब्दांची गरजच नाही. सो असं ते आहे, सो त्यामुळे
बाई काय हा प्रकार,
मला असं वाटतं आता जे घेऊन आलेत म्हणजे नामांकन जे मिळाले ते दाखवायला हरकत नाही.
शब्दांची गरज नाही.
त्याने मला
वाव.
माझं मी आतमध्ये ठेवलं
खूप हौशीने ते दाखवलंय.
बरं, हे आमच्या दोघांनाही सहाय्यक व्यक्तिरेखा पुरुष आणि स्त्री असे हिचा आतमध्ये आहे, तर आमच्या दोघांनाही मिळालं आहे.
पुरुष, माझं आतमध्ये ऍक्च्युली बॅग मध्ये.
सो आम्हाला खूप सारे वोट्स तर तुम्ही करणारच आहात. आणि खरं तर आम्ही दोघेही प्रचंड भारावून गेलोय, कारण जी आमच्या डे वन पासूनची जर्नी होती ती आम्हाला खरंच स्टेजवर गेल्यानंतर मलाही आठवली आणि हिलाही आठवली. इतर गेल्यावर स्टेजवरच रडायला लागली खरं तर. <clears throat> तर ती जी जर्नी आहे ना ती आम्ही दोघांनी खूप एकमेकांची जवळून पाहिलेली आहे, त्यामुळे प्रचंड आनंदी आहोत आम्ही दोघे. काय सिंचना?
खरंच खरंच म्हणजे
भावूक झाले तर मला तेच ऐकायचंय, काय काय आठवलं त्या
खरंच
भाऊक म्हणजे मी ॲक्च्युली मला एक कॉल आला होता की माझं काहीतरी सामान विसरलं होतं, तर तो माणूस मला सांगत होता की मी आणून देतो पण चार्जेस लागतील वगैरे असे असे समथिंग.
स्टेजवर?
सो माझं असं होतं की यार काय यांचं चार्जेसचं, आणि मी फोनवर बोलतीये बोलते आणि तिकडे सगळं स्क्रीनवर चालू आहे चालू आहे. जसं तो बोलला चार्जेस लागतील, मी नाही म्हणणार, तितक्यात समोर मला माझा फोटो दिसला सिंचना. हो म्हटलं किती पण पैसे घ्या, पहिलं मला आणून द्या माझं सामान, असं झालं. आणि मला माहित पण नाही मला नॉमिनेशन कशाचं मिळालंय कशाचं नाही. सगळे मला कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स करतायत, मी त्याच्यासाठी thank you thank you म्हणते. स्टेजवरती गेले, स्टेजवर गेल्यानंतर मला ते असं zee marathi प्लॅटफॉर्म, ते वरती नामांकन आणि हे सगळं, ही माझी पहिली सिरियल आहे, मी इतक्या दिग्गजांबरोबर ही सिरियल करतेय. आणि म्हणजे माझ्या पप्पांना, माझा इंटरव्ह्यू याच्या आधी पण झाला असेल की मी मनवण्यातच माझे 2-3 वर्ष गेलेले, कारण म्हणजे आमच्या घरामध्ये नाही चालत हे. सो पप्पांना मनवून मनवून की पप्पांना मी काय म्हणायचे, पप्पा मला फक्त परमिशन द्या ऍक्टिंगची, मी जाईन, मी काहीतरी म्हणजे झी अवॉर्ड्समध्ये जाईन, मी अवॉर्ड घेऊन येईन, चला द्यायला जाईन, तिथे दिसेन वगैरे वगैरे. सो तिथे गेल्यानंतर जेव्हा ते असं एकदम ब्लास्ट झाला ना, त्याच्यानंतर मला रडायलाच आलं की कदाचित पप्पा असते तर त्यांनी हे बघितलं असतं की नाही मुलीने करून दाखवलं. मग तेच सगळं आठवलं आणि मला पटकन रडायला आलं ते असं मेडल वगैरे सगळं माझ्याकडे बघून. पण ते खरंच म्हणजे हा मुमेंट मला अविस्मरणीय आहे माझ्यासाठी. रेड कार्पेट वगैरे खूप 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 thank you so much Zee Marathi. मी झी मराठीचे जेवढे आभार मानेन तेवढे कमीच आहेत माझ्यासाठी. Thank you, thank you so much. आणि माझ्या सगळ्या सहकलाकारांना पण thank you so much, कारण त्यांच्यामुळे आज मला हे नामांकन मिळालंय.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला असं वाटतं आता खूप जण इंटरव्ह्यूसाठी थांबले, सो प्रत्येकाला तो वेळ मिळू दे. So thank you so much आणि all the very best.
अगदीच. Thank you so much Neelam, thank you, thank you, thank you so much.
So much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.